महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने मार्चमध्ये घेतलेल्या इयत्ता 10वीचा निकाल सोमवारी दिनांक 27 दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर केला. या निकालात नागपूर विभागात गोंदिया जिल्हा अव्वल असून निकालाची एकूण टक्केवारी 96.11 इतकी आहे. उल्लेखनीय म्हणजे 12वी पाठोपाठ 10वीतही मुलीच समोर आहेत. त्यांच्या निकालाची टक्केवारी 97.88 इतकी आहे. मुलांच्या निकालाची टक्केवारी 94.50 इतकी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय पिंपळगाव येथील माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल 94.73% लागला. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी कुमारी प्रतीक्षा मुकेश शिवणकर हिने 82% गुण घेऊन शाळेतून पहिला क्रमांक, योगेश अभिमन राऊत याने 78.20% गुण घेऊन दुसरा क्रमांक, तर कुमारी योगेश्वरी यशवंत मेंढे हिने 76.40% गुण घेऊन तिसरा क्रमांक पटकावला आहे. एकूण 38 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. पैकी 36 पास झाले. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल संस्था अध्यक्ष, पदाधिकारी, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करून गौरविण्यात आले. गोंदिया प्रतिनिधी प्रशांत उके, News 24 aapki awaz.